मागे मागे मागे. भेट घेतलेली आहे. खास करून रामनवमीचं निमित्त कळतंय, काय नेमकी मागणी आहे, कशा पद्धतीने तयारी सगळी असणार आहे?
15-20 वर्षापासून मुंबईमध्ये विभिन्न ठिकाणामध्ये रामनवमीच्या पालखीचा कार्यक्रम रामनवमीच्या दिवसाचे पूर्वी असतात. ते मार्ग ते आहे, त्यांचे परमिशन त्यांच्याकडे आहे. पण यावेळी चुकून काय असा झाला की सर्व जास्त 10-12 राम मंडळाने ते परमिशनचा रिफ्युजल देण्यात आला. म्हणून ते सर्व राम भक्त मंडळ, रामनवमीचे मंडळने घेऊन आम्ही माननीय कमिशनर साहेब आणि माननीय स्पेशल कमिशनर दोघांनी भेटलो. तर त्याने आमची काय प्रॉब्लेम ते मांडली. त्याने याचा स्वीकार केलेला आहे की जे रामनवमी मंडळाकडे पूर्वीपासून परमिशन असेल त्याच रूटवर त्याच वेळी रामनवमीचे शिवाय रामनवमीचे काय मंडळ रामनवमीचे पूर्ण रविवारी करता, काय एक दिवस पूर्वी करता, जे ते त्यांच्या नेहमी परंपरा आहे त्याप्रमाणे त्याने परमिशन लगेच मिळेल.
दुसरा मुद्दा आहे सर, रामनवमीचा विषय आहे, पण दुसरा एक रामाच्या साथीने अजून एक पक्ष तुमच्या मदतीला आलेला आहे. काय भूमिका?
ते आमच्या ज्येष्ठ श्रेष्ठ नक्की करतील. मी फक्त त्यांच्यासाठी गुढीपाडवाची शुभेच्छासाठी नेहमी जातो, त्यासाठी गेले होते. आमचे बराबर सकल हिंदू समाजाचे श्री गायकवाड आहेत, ते याबद्दल 2 मिनिट बोलतील.
सर, तो एक वेगळा विषय. तुम्ही पालकमंत्री आहात आणि राम जन्मोत्सव म्हणजे राम मंदिराचं उद्घाटन ज्यावेळी चालू होतं काही गोष्टी घडल्या होत्या मुंबईत. आता परत रामनवमीचा उत्सव येतोय. या सगळ्या संदर्भात काही बोलणं झालं का? कारण निवडणुकीचे दिवस आहेत आणि वारंवार विरोधकांकडून बोललं जातं की दंगली भडकवण्याचा प्रयत्न होतोय, भाजप याला फायदा होईल वगैरे वगैरे. जे सबबमध्ये झालं होतं ती घटना माहिती आहे तुम्हाला?
काय होणार नाही. सरकार सक्षम आहे, पोलीस अधिकारी सक्षम आहे. माननीय गृहमंत्रीजी नेतृत्वामध्ये, माननीय मुख्यमंत्रीजी नेतृत्वामध्ये सर्व स्थिती ते हँडल करतील. काय होणार नाही. काय कोणाच्या काय काळजी करू नये, सर्वांनी शांतता राखावा.
सर, एक प्रश्न, राजकीय प्रश्न होता. नितेश राणे यांचा कार्यकर्ता मेळावा होता, त्याच्यामध्ये त्यांनी सरपंचांना दम दिलेला आहे की जर 4 जूनला आम्हाला हवं तसं मतदान मिळालं नाही तर निधीच्या बाबतीत कुठेतरी विचार केला जाईल. काय वाटतं एकंदरीत असं दम देणं कितपत योग्य आहे?
मी असा कधी ऐकलेला नाही आणि नितेश राणेजींनी मी जोपर्यंत ओळखतो ते कोणाचे दम देत नाही. ते अतिशय चांगला माणूस आहे, लोकांच्यासाठी पूर्ण Maharashtra मध्ये फिरत आहे. तरी पण तुम्ही सांगितला तर मी बघू.
सर, गजानन कीर्तीकर यांनी असं म्हटलेलं आहे की 400 पारचा नारा देण्याऐवजी संसद ताब्यात घ्या, परंतु ते आपले छोटे मित्रपक्ष आहेत त्यांचा मात्र सन्मान करा असं त्यांनी पुन्हा.
नो कमेंट्स, ते माझ्या विषय नाही, त्यांचे श्रेष्ठी त्यावर बोलतील.
अनेक नावांची चर्चा आहे आणि त्यामध्ये अर्थातच तुमचं नाव देखील तितकंच पुढं आहे. एकंदरीत 6वी टर्म तुमची झालेली आहे आणि एक चांगला चेहरा तुम्ही देखील करू शकता. काय नेमकं या संदर्भात म्हणाल, कारण उमेदवार अजून जाहीर झालेला नाहीये आणि त्यावर चर्चा खूप होताना दिसते.
दक्षिण मुंबईमध्ये किंवा मुंबईमध्ये कुठेही, देशामध्ये कुठेही फक्त एकच उमेदवार आहे आणि ते उमेदवार आहे माननीय नरेंद्रभाई मोदी.
महायुती कोणाने सांगतील तर ते उभे राहील आणि जिंकणार आहे. तर काही तिढा नाही, सर्व सरळ आहे. आम्ही यावेळी सर्व एकत्र होऊन पूर्ण Maharashtra मध्ये भूतो न भविष्यतो असा रिझल्ट Maharashtra चा येणार आहे.
सर, सामनामध्ये पण छापलं गेलं आज की तुमचं नाव जे आहे ते अग्रेसर आहे.
मी पूर्वी सांगितला, नाव कोणाचे अग्रेसर, नाव एकच आहे, माननीय नरेंद्रभाई मोदी. पार्टी महायुती जेव्हा सांगतील ते लोक त्यांच्याबरोबर उभे राहील आणि त्यांनी निवडून देईल.
ठीक आहे.
काही चूक झाली होती का याच्या संदर्भात, परवानगी संदर्भात?
सर्वसाधारणपणे चैत्र पाडव्यापासून ते नवमीपर्यंत रामोत्सव देशभरात साजरा होतो आणि रामभक्त प्रचंड मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा करत असतात. परंतु बरेचदा रामनवमीच्या दिवशी सत्यनारायणच्या पूजा इत्यादी असल्यामुळे मिरवणुका ह्या रामनवमीच्या अगोदरच्या रविवारी जनरली आयोजित असतात. योगायोगाने यावेळी चांगला समरसतेचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती सोहळा आणि त्याच सोबतीलाच रामनवमीच्या पालख्या अशाही आलेल्या आहेत. तर प्रशासनाकडून थोडीशी ती तांत्रिक बाब म्हणून काही परवानग्या नाकारण्यात आल्या, परंतु आदरणीय पालकमंत्र्यांनी हा विषय लावून धरल्यामुळे सगळ्या परवानग्या पूर्ववत, ज्या जुन्या परवानग्या होत्या त्या सर्व पूर्ववत प्रशासनाने मान्य केल्या. त्याबद्दल आम्ही पालकमंत्र्यांचे सकल हिंदू समाजाच्या वतीने आभार व्यक्त करतो.